नमस्कार, आज दिनांक 5 फेब्रुवारी 2025. तर शेतकरी मित्रांनो, आपण आज जाणून घेणार आहोत राज्यामधील कांदा बाजार भाव. त्या अगोदर चॅनलला फॉलो सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला फॉलो करून घ्या, जेणेकरून इथून पुढील जे काही नवनवीन अपडेट असतील ते थेट तुमच्यापर्यंत येतील. तर बाजार समिती कोल्हापूर येथे 4011 क्विंटल आवक झालेली असून किमान दर 1000, कमाल दर 3100, तर सर्वसाधारण दर हा 2000. तसेच बाजार समिती अकोला 310 क्विंटल आवक झालेली असून किमान दर 1500, कमाल दर 2600, सर्वसाधारण दर 2000. तसेच बाजार समिती छत्रपती संभाजीनगर 675 क्विंटल आवक झालेली असून किमान दर 500, कमाल दर 2800, सर्वसाधारण दर 1650. बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवक 362 क्विंटल, किमान दर 2000, कमाल दर 2600, सर्वसाधारण दर 2300. तसेच बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट 8293 क्विंटल आवक झालेली असून किमान दर 1100, कमाल दर 2800, सर्वसाधारण दर 1950 रुपये. तसेच बाजार समिती खेड चाकण 3500 क्विंटल आवक झालेली असून किमान दर 1500, कमाल दर 2500, सर्वसाधारण दर 2000. तसेच बाजार समिती सातारा 349 क्विंटल आवक झालेली असून किमान दर 500, कमाल दर 2500, सर्वसाधारण दर 1500. बाजार समिती कराड 150 क्विंटल आवक, किमान दर 500, कमाल दर 2500, सर्वसाधारण दर हा 2500. तसेच बाजार समिती येवला 8000 क्विंटल आवक झालेली असून किमान दर 600, कमाल दर 2426, सर्वसाधारण दर 2000. तसेच बाजार समिती येवला अंदरसूल 7000 क्विंटल आवक झालेली असून किमान दर 300, कमाल दर 2299, तर सर्वसाधारण दर हा 1950 रुपये. तसेच बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट 405 क्विंटल आवक झालेली असून किमान दर 700, कमाल दर 2200, सर्वसाधारण दर 1050. तसेच बाजार समिती लासलगाव आवक 11,085 क्विंटल, किमान दर 900, कमाल दर 2660 रुपये, सर्वसाधारण दर 2400 रुपये. तसेच बाजार समिती लासलगाव विंचूर 4500 क्विंटल आवक झालेली असून किमान दर 1000, कमाल दर 2570 रुपये, सर्वसाधारण दर हा 2250 रुपये. तसेच बाजार समिती जळगाव 1150 क्विंटल आवक झालेली असून किमान दर 700, कमाल दर 2500, सर्वसाधारण दर 1575 रुपये. तसेच बाजार समिती नागपूर 1800 क्विंटल आवक झालेली असून किमान दर 1200, कमाल दर 2600 रुपये, सर्वसाधारण दर 2250 रुपये. तसेच बाजार समिती विंचूर, सॉरी, सिन्नर 2895 क्विंटल आवक झालेली असून किमान दर 500, कमाल दर 2461, तर सर्वसाधारण दर हा 2150 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असे शेतीविषयी दररोज नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला शेअर, लाईक, फॉलो, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून इथून पुढील जे काही शेतीविषयी नवनवीन अपडेट असतील, जसे की कांदा बाजार भाव, कापूस बाजार भाव, तूर बाजार भाव, हरभरा बाजार भाव व इतर शेतीविषयी माहिती बघण्याकरिता नक्की चॅनलला शेअर, लाईक, फॉलो, सबस्क्राईब करा. धन्यवाद.